नांदेड, परभणी आणि हिंगोलीमध्ये पहाटे भूकंपाचे धक्के बसलेत. नांदेडमध्ये पहाटे सहा वाजून आठ मिनिटांनी पहिला भूकंपाचा धक्का बसला आणि नांदेडमध्ये चार पूर्णांक दोन रिश्टर स्केलच्या भूकंपाची नोंद झालेली आहे. परभणी आणि हिंगोलीमध्ये सुद्धा पहाटे सहा वाजता भूकंपाचे हादरे बसले. त्यामुळे या परिसरातल्या नागरिकांमध्ये आता सध्या प्रचंड भीतीचं वातावरण आहे. नांदेड, परभणी आणि हिंगोलीमध्ये पहाटे भूकंपाचे धक्के बसलेत. प्रतिनिधी अक्षय मुंडे सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अक्षय, सध्या या तिन्ही ठिकाणी नेमकी काय परिस्थिती आहे आणि स्थानिक प्रशासनाकडून कुठली खबरदारी सध्या घेतली जाते?
नक्कीच रिद्धी, सकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी नांदेड जिल्ह्यामध्ये भूकंपाचे धक्के जाणवल्यानंतर सकाळी सहा वाजून नऊ मिनिटाला परभणी जिल्ह्यामध्ये भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. सौम्य हे धक्के सौम्य आहेत.
जी.
सदरील धक्के जाणवले असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
हम्म.
परभणी शहरासह शहरासह पूर्णा तालुक्यामध्ये देखील या भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत.
हम्म.
प्रशासनाकडून देखील याबाबत आता खबरदारी घेतली जात आहे की कुठे नुकसान झाले आहे का नाही याची माहिती प्रशासनाकडून गोळा करण्याचे काम सध्याच्याला सुरू आहे.
जी अक्षय, कुठल्या सूचना नागरिकांसाठी दिल्या गेल्यात का इथल्या विशेषतः प्रशासनाकडून?
अद्यापपर्यंत तरी रिद्धी कुठल्या सूचना दिल्या गेलेल्या नाहीत प्रशासनाकडून, मात्र नागरिकांकडूनच स्वतः आता खबरदारी बाळगली जात आहे. या भूकंपाचे केंद्र हिंगोली जिल्ह्यात असल्याचे देखील बोलले जात आहे. रिद्धी,
जी जी एकंदरीत नांदेड, परभणी आणि हिंगोलीमध्ये पहाटे हे भूकंपाचे धक्के बसलेले आहेत. अक्षय, या सगळ्यामध्ये आता इथले जे कोणी जर का भूकंपाचं केंद्र नेमकं कुठे आहे हे समजू शकलं असेल तर नागरिकांना स्थलांतरित केलं गेलंय का किंवा कुठल्या पद्धतीची काळजी घ्यावी या संदर्भात काही सूचना दिल्या गेल्यात का?
नक्कीच रिद्धी, हे भूकंपाचे केंद्र हिंगोली जिल्ह्यात असल्याचे सांगितले जात आहे.
हम्म.
मात्र परभणी जिल्ह्यामध्ये सौम्य भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले असल्याने कुठे नागरिकांना स्थलांतरित अद्यापपर्यंत तरी केले गेलेले नाहीये.
हम्म, हम्म, हम्म. निश्चित. आणि या सगळ्या संदर्भात आता स्थानिक प्रशासनानं याबाबत ठोस पाऊल उचलणं सध्या गरजेचं असेल. अक्षय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी. नांदेड, परभणी आणि हिंगोलीमध्ये हे पहाटे भूकंपाचे धक्के बसलेले आहेत. सहा वाजून आठ मिनिटांनी हे धक्के बसल्याचं कळतंय. नांदेडमध्ये चार पूर्णांक दोन रिश्टर स्केल अशी भूकंपाची नोंद झालेली आहे आणि परभणी आणि हिंगोलीत सुद्धा पहाटे सहा वाजता भूकंपाचे हादरे बसलेत.